नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेकडेवारीवरील काही प्रश्न पाहणार आहोत आणि ते प्रश्न सोडवण्याच्या काही वेगळ्या ट्रिक्सही पाहणार आहोत. बघा, पहिला प्रश्न, दिनेशचा पगार सुरुवातीला पंधरा टक्के ने वाढवला पण नंतर तो वीस टक्केने कमी केला तर पगारात शेकडा वाढ किंवा घट किती? बघा, दोन हजार सतराच्या पोलीस भरतीला हा प्रश्न विचारलेला होता. बघा, जर उत्तराला ऋणचिन्ह आलं तर घट समजायचं आणि उत्तराला जर धनचिन्ह आलं तर वाढ समजायचं. आता इथं ट्रिक आहे बघा, वाढ वजा घट वजा वाढ गुणिले घट भागिले शंभर. आता इथं सुरुवातीला वाढ आहे आणि नंतर कमी आहे म्हणजे घट आहे, त्यावेळेस वजाबाकी घ्यायचं आणि जर दोन्ही वेळेस वाढ वाढ असेल तर इथं बेरीज घ्यायचं. आता बघा, सूत्रात किमती टाकूया. वाढ पंधरा टक्के वजा घट वीस टक्के वजा वाढ पंधरा टक्के गुणिले घट वीस टक्के भागिले शंभर. बघा, वीस मधून पंधरा गेले, ऋण पाच आले, वजा बघा आता इथं वीस एक वीस, वीस पाच शंभर, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, म्हणजे इथं अंशामध्ये फक्त तीन राहिले. याची वजाबाकी आली ऋण पाच वजा तीन. आता बघा, ऋण ऋण धन म्हणजे बेरीज होते म्हणून पाच अधिक तीन आठ झाले आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह ऋण चिन्ह आलं म्हणजे आठ टक्के घट, आठ टक्के घट हे उत्तर येते. उत्तराला ऋण चिन्ह असल्यामुळे आपण घट घेतलेला आहे म्हणून उत्तर आलं आठ टक्के घट, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. पुढचा प्रश्न पाहूया आपण. रियाचा पगार दियाच्या पगारीपेक्षा वीस टक्क्यांनी कमी आहे तर दियाचा पगार रियाच्या पगारीपेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे? बघा, हा प्रश्न जरी आपल्याला अवघड वाटत असला तरी यासाठी एक खूप सोपी ट्रिक आहे. उत्तर आपलं एक मिनिटामध्ये येणार आहे. बघा, रियाचा पगार दियाच्या पगारीपेक्षा किती टक्के जास्त आहे आपल्याला काढायचं आहे. यासाठी ट्रिक आहे बघा, शंभर गुणिले टक्के भागिले शंभर वजा टक्के. आता इथं कमी हा शब्द आला तर इथं भागाकारामध्ये वजाबाकी घ्यायची. जर इथं वाढ किंवा जास्त हा शब्द आला तर इथं बेरीज घ्यायची. आता इथं कमी वीस टक्क्यांनी कमी हा शब्द आलेला आहे सुरुवातीला, म्हणून आपण इथं भागाकारामध्ये वजाबाकी घेतलेली आहे. सूत्रात किमती टाकूया. बघा, शंभर गुणिले वीस टक्के भागिले शंभर वजा टक्के म्हणजेच वीस. बघा, शंभर गुणिले वीस भागिले शंभर मधून वीस गेले ऐंशी राहिले.
आता भागाकार करूया. बघा, वीस एक वीस, वीस चौक ऐंशी, चार एक चार, चार दोन्ही आठ, खाली राहिले दोन म्हणजे वीस झाले, चार पाचा वीस, म्हणजे उत्तर आले पंचवीस टक्के. म्हणजे रियाचा पगार दियाच्या पगारीपेक्षा पंचवीस टक्क्याने जास्त आहे, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. अशा प्रकारे आज आपण शेकडेवारीवरील काही उदाहरणे पाहिली आणि काही नवीन ट्रिक्सही पाहिल्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.